माजी नगरसेवक स्वर्गीय सुनील कामाटी यांच्या शेहेचाळीसाव्या जयंतीनिमित्त आज मंगळवारी पंधरा जुलै रोजी सोलापुरातील खड्डा तालीम परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुनील कामाटी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेला हा रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात आणि सामाजिक भावनेने संपन्न झाला. या उपक्रमाचे आयोजन सुनील भाऊ कामाटी मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या भावनेतून सुनील कामाटी मित्र परिवाराने मोठ्या संख्येने रक्तदान केले. या शिबिरात वैद्यकीय तज्ज्ञांच्या देखरेखीखाली रक्तसंकलन करण्यात आले आणि सर्व आवश्यक आरोग्य चाचण्या करण्यात आल्या. हा रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्थानिक युवक मंडळ, स्वयंसेवक आणि आरोग्य कर्मचारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या रक्तदान शिबिरावेळी भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, मोनिका देवेंद्र कोटे, श्रीकांचना यन्नम, शिवा सुनील कामाटी, शिवरत्न शेटेसर, गुरुशांत धुतरगावकर, बदलापुरे मॅडम, विजया वड्डेपल्ली, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, नाना काळे, पिंटू चव्हाण, दत्तापंत वानकर, जगन्नाथ काळे, बाळू भोसले, वैभव परदेशी, महेश खानोरे, मारुती विटकर, रमेश विटकर, संतोष आलदी, मच्छिंद्र जाधव, भोसले मामा आदी सुनील भाऊ कामाटी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापुरातील शिवप्रेमी युवकांचा बुलंद आवाज, आमचे मित्र मोठे भाऊ सुनील भाऊ कामाटी यांच्या शेहेचाळीसावी जयंती आहे. दोन वर्ष त्यांना आपल्यातून जाऊन झालेले आहेत. त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आज शेकडो शिवप्रेमी कार्यकर्त्यांच्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सुनील भाऊंच्या आठवणीला आपण सगळ्यांनी उजाळा दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि सुनील कामाटी असं एक वेगळं समीकरण होतं. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वेगळ्या पद्धतीने साजरी करणारा, शिवाजी महाराजांवर निस्सीम प्रेम असणारा मावळा ही सुनील भाऊंची ओळख आहे आणि ती ओळख कायम ठेवण्याचं काम आमचा शिवा कामाटी आहे, आकाश कामाटी हे त्यांची पुढची पिढी करत आहे. मी कायम त्यांच्यासोबत त्यांचा मित्र नाही तर त्यांचा लहान भाऊ म्हणून राहिलेलो आहे. संभाजी आर्माचे सगळेच कार्यकर्ते मावळे या पुढील काळात कामाटी परिवाराच्या सगळ्या सुखदुःखामध्ये सोबत राहतील आणि सुनील भाऊ सोबतची मैत्री आम्ही शेवटपर्यंत जपू.
भाऊंच्या भाऊंच्या शेहेचाळीसव्या जयंतीनिमित्त खड्ड्यात मित्रपरिवार आयोजित रक्तदान, विद्यादान व अन्नदान या भाऊंची त्रिसूत्री वापरून आपण समाजकार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी मागच्या कित्येक वर्षांपासून जे भाऊंनी उपक्रम केले ते सोबत कंटिन्यू ठेवण्याचा आपल्याकडून एक छोटासा प्रयत्न आहे. आता सकाळपासून जवळपास दोनशे जणांनी रक्तदान केलेलं आहे व अजून पाच वाजेपर्यंत भरपूर जणांचं रक्तदान होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे होणार आहे. व जे सगळे सोलापूरकर अजून पण सध्याला भाऊंसाठी जे आमच्यासोबत जुडले गेलेले आहेत व आम्हाला पाठिंबा देत आहेत, त्याबद्दल मी पूर्ण सर्व भाऊप्रेमींचा ऋणी आहे. तसेच सर्वांनी पाठिंबा दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
कामाटी यांच्या शेहेचाळीसव्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आहे. त्या रक्तदान शिबिरनिमित्त कार्यकर्त्यांचे किती प्रेम आहे भाऊंवर हे कळून येतं रक्तदान शिबिरमधनं. आणि लाख लाखो जन्माला येतील, पण त्या लाखो मनावर राज्य करणारे आमचे धर्मगुरू सुनीलभाऊ कामाटी होते. बोलून एवढे मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.